नमस्कार, मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सहकार मंत्रिपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर लातूरमध्ये ते प्रथमच आले. यावेळी लातूर अर्बन बँकेच्या वतीने त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला. प्रदीप भाऊ राठी यांनी त्यांचे स्वागत केले. नूतन चेअरमन Akash Rathi यांनी त्यांचे स्वागत केले. अत्यंत हृदयस्पर्शी असा हा सत्काराचा कार्यक्रम झाला. प्रदीप भाऊ राठी यांनी बाबासाहेबांना बैलजोडीची प्रतिकृती देऊन त्यांचा सत्कार केला. बँकेचे व्हाईस चेअरमन सांगवे यांनी कलेक्टर मॅडमचे स्वागत केले. बँकेचे chairman Akash Rathi आता बोलत आहेत.
Hailing from Ahmedpur, Latur district, he has been a dedicated public office bearer with a strong commitment to the cooperative sector. In December 2024, he was appointed as the Cabinet Minister for Cooperation in Maharashtra government, underscoring his expertise and leadership in this vital sector. He has held several key positions, including President and Vice President of the Latur District Cooperative Bank, Director of Mahesh Urban Bank Ahmedpur, President of Mahesh Nagari Pat Sanstha Shirur. Sir's leadership has been instrumental in steering not only financial institutions, but also numerous educational institutions, sugar factories, and has led them toward greater efficiency and inclusivity, ensuring that the benefits of cooperatives reach the grassroots levels. His visions and dedication continue to inspire the progress and innovation in Maharashtra's cooperative sector. It is also my honor to introduce Ms. Varsha Thakur Ghughe, the esteemed District Collector and District Magistrate of Latur, an accomplished Indian Administrative Service Officer from 2011 Maharashtra cadre. She has been serving as the Latur's first female district collector since July 2023. Ma'am is renowned for her proactive leadership, unwavering commitment to community development, particularly in fostering collective and cooperative progress. Under her, Latur has achieved many significant milestones like significant empowerment of women, strengthening of rural economy, drought management and resource sharing in the district, democratic participation under her supervision. Latur has already registered 76,000 new voters, bringing the total to over 20 lakh people.
With 2,143 polling stations established across 6 constituencies, a cornerstone of cooperative values where collective decision-making drives the progress, making her a truly dynamic and respected personality in Latur who everybody cherishes.
साहेब, Latur जिल्ह्याची एक परंपरा आहे सहकार मंत्र्याची. आदरणीय स्वर्गीय श्री केशवरावजी सोनवणे साहेब, आदरणीय स्वर्गीय श्री विलासरावजी देशमुख साहेब यांनी सहकार मंत्री हे पद भूषवलेलं आहे. सहकार क्षेत्रामध्ये सहकारी बँकेचा खूप मोठा वाटा आहे. बँकिंग क्षेत्र हे स्पर्धात्मक झालेलं आहे. RBIचे नियम हे सर्व्हायवल ऑफ the fittest हे धोरण समोर ठेवून त्यांची धोरणं राबवली जात आहेत. त्यातही मोठ्या प्रमाणामध्ये डिजिटलायझेशन आणि ऑनलाईन व्यवहार यामुळे बँकिंग क्षेत्र हे वेगळ्या रूपामध्ये भविष्यामध्ये पुढे येणार आहे. माननीय मंत्री महोदय, आपण आमच्या विनंतीला मान देऊन वेळ दिलात. आम्हाला आता आपलं मार्गदर्शनाची वाट पाहतोय. Latur ला आज शिक्षण परिषद झाली, त्याच धर्तीवर मला असं वाटतं की आपण सहकार मंत्री आहात, एक सहकार परिषद इथं व्हावी ही मी आपल्याला विनंती करतो. आणि या सहकार परिषद आपण सहकार मंत्री म्हणून याला प्रोत्साहित करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. बँकेच्या
बाबासाहेबांच्याकडून खूप अपेक्षा राहणार आहेत आमच्या. Latur ला तर चांगलं हो, पण त्यांचं महाराष्ट्रामध्ये नाव व्हायला पाहिजे. त्यांचं नाव झालं की Latur चं नाव आपोआप मोठं होणार आहे.
गतवैभव आपण कॉपरेटिव्हचं आपण आठवायला पाहिजे. केशवरावजी झाल्यानंतर सध्या आधी DCC bank 7 मजली केली, महाराष्ट्रात कुठेही नव्हती. ही आज 50 वर्षाआधी DCC बँकेची इमारत बांधण्यात आली. ऑइल इंडस्ट्री, व्हेजिटेबल प्लांट लोक कल्पनाही करू शकत नव्हते. साखर कारखानदारी सुरू झाली होती महाराष्ट्रात, पण व्हेजिटेबल प्लांट पहिल्यांदाच या ठिकाणी लातूरमध्ये घातलं. साहेब, त्याच्याबद्दल थोडंसं आपल्याला सांगू इच्छितो. कोट्यावधी रुपयाची, शेकडो म्हणजे 100 कोटीच्या वरची प्रॉपर्टी काही वांद्यात विनाकारण अडकेली आणि काही ताब्यातही आहे आज आपल्या 6 एकर जागा. त्या ठिकाणी निदान सहकार भवन बांधावं अशी मी आपल्याला, ते ताबडतोब होण्यासारखं आहे, पण शासनावर भुर्दंडही बसणार नाही. जर खाली दुकानं केली आणि वर AR, DDR, joint registrar हे सगळे ऑफिसेस केले, सहकार न्यायालय देखील त्या ठिकाणी आणलं, मीटिंग हॉल देखील केलं, तर ही ताबडतोब सुरुवात होऊ शकते आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा निधी देखील लागणार नाही. तर आपल्या काळामध्ये ते व्हावं असं मला वाटतं.
नमस्कार. खरं तर आजच्या या लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकचे संस्थापक राठीजी यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांची आभारी आहे. आजच्या कार्यक्रमाला माननीय नामदार राज्याचे सहकार मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत बाबासाहेब पाटीलजी. आणि एक मला असं वाटतं सर, मी आत्ता इकडे येताना नेमकी VC चालू होती, मला वाटलं तो योगायोग असू शकेल की तो एक डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅनची VC चालू होती. आपण गोखले इन्स्टिट्यूट बरोबर Latur जिल्ह्याचा आराखडा तयार केलेला आहे आणि 2028ला जर 1 ट्रिलियन डॉलर म्हणजे ट्रिलियन जी इकॉनॉमी आहे ती गाठायची असेल तर Latur जिल्ह्यातले स्ट्रेंथ पॉईंट काय आहे याचंच प्रेझेंटेशन मी करून आले. आणि त्या प्रेझेंटेशनमध्ये मी तेच सांगितलं की लातूरची स्ट्रेंथ पॉईंट जर काही असेल तर ती ॲग्रिकल्चर आहे आणि ट्युशन एरिया जो आपला एज्युकेशन पॅटर्न, हे दोन आहे. आणि याच्यातला भक्कम एक दुवा साधणारा जो आहे तो कोऑपरेटिव्ह सोसायटीज आहे आणि ज्याचे आपण नशीबवान आहोत की आज सरच आता मंत्री आहेत. पण Latur जिल्ह्याचा जर पर कॅपिटा इन्कम झाला आणि संपूर्ण राज्यात जर आपला हिस्सा असेल तर तो फक्त 1.5% आहे इकॉनॉमीमध्ये. आणि जर आपल्याला हा पुढचा गॅप फिलिंग करायचा असेल तर 482 कोटी आपल्याला पर इयर हा टार्गेट केला तर आपण ती जी 28चं आपलं जे राज्याचं टार्गेट आहे ट्रिलियन इकॉनॉमीच्या मध्ये आपलं योगदान देण्याचं, ते आपण गाठू शकणार आहे. तर यामध्ये मला वाटतं आपला जो आहे सोयाबीन हा आपला स्ट्रेंथ पॉइंट आहे. आणि सरांनी व्यवस्थित सांगितलं की नुसतं ॲग्रो बेस्ड किंवा ते करून चालत नाही, तर मग त्याची कक्षा वाढवावी लागते. ती कक्षा फक्त बोलून होत नाही, तर ती ॲक्शनमध्ये स्पेसिफिकली फंड्स रेझिंग, आणि मग फंड रेझिंग करताना ॲग्रिकल्चर सेक्टरला तर फक्त मायबाप म्हणून बँकेकडेच बघितलं जातं. आणि मग बँका हे सगळं देताना त्यांच्या, मी पण बँकर्सची आता नेहमी मिटिंग घेत असते, त्यावेळेस मला लक्षात येतं की किती हर्डल्स आहेत किंवा रिकव्हरी करण्यासाठी सुद्धा काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत. तर हा एक सामूहिक प्रयत्न आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या पंक्तीवरच सहकार चालतं आणि सहकाराची जी भावना आहे ती भक्कम होत असते. मला वाटतं खूप चांगल्या 2025ची सुरुवातच या दृष्टीने खूप चांगली झाली आहे. मी आपल्या सगळ्यांना सर, आपण जे माझ्याबद्दल हाय रिगार्ड्स हाय वर्ड्स काढलेत, मी सुद्धा त्याच दृष्टीने अजून चांगलं काम कसं जिल्ह्यासाठी होईल यासाठी या वर्षाचा माझा संकल्पच आहे आणि मी प्रयत्नशील राहील. आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते आणि मला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल पुन्हा धन्यवाद देते. धन्यवाद.
आणि योगायोगानं मी यावेळेस या राज्याचा सहकार मंत्री झालो. आज आपल्या राज्यामध्ये साखर कारखानदारी, सूतगिरण्या, दूध डेऱ्या, बँका, पतसंस्था, गृहनिर्माण संस्था, मत्स्य संस्था, अनेक संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी कारभार केला जातो. खूप मोठं काम आहे, अवघड आहे, पण तेच अवघड खरा पुरुषार्थ कशात आहे? गीतेमध्ये सांगितले कृष्णाने, अवघड आहे त्याच्यासाठी तर काम करायचं असतंय. म्हणून मी चॅलेंज म्हणून स्वीकारायला तयार आहे आणि या चळवळीला निश्चितपणे मी न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज शहासाहेबांनी अशा प्रकारचं एक नियोजन केलं, या 5 वर्षामध्ये या देशामध्ये 10,000 नवीन संस्थेची स्थापना करायची आणि जुन्या ज्या काही आहेत त्यांना कशा प्रकारचं ऊर्जित अवस्थेमध्ये आणायचं आहे, तर त्याच्यासाठी एक वेगळं नियोजन आपल्याला करायचे. आज विकास सोसायटीच्या माध्यमातून ज्या संस्था चांगल्या आहेत, ज्याचं बॅलन्स शीट चांगलं आहे, ज्यांच्याकडे ऑडिट वर्गही आहे, आपण म्हणल्याप्रमाणे त्याला आपल्याला मग तिथे कुठची गरज आहे, तिथली कुठं उपलब्धता आहे, कोणत्या गोष्टीची तिथं गरज असताना त्या ठिकाणी आपल्याला करायची आहे. म्हणून गोडाऊन बांधायचे तुम्ही म्हणल्याप्रमाणे, काही ठिकाणी करायची क्षमता असेल, पेट्रोल पंप असतील, मेडिकल दुकान असेल, कंझ्युमर असेल, आणि मग तिथल्या संचालक मंडळाची काय नियोजन आहे त्या पद्धतीनं आपलं सरकार त्या लोकांना मदत करणार आहे, मार्गदर्शनही करणार आहे. मग अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं. आपल्या महाराष्ट्रामध्ये अर्बन बँकेच्या संदर्भात आपण इथेही बघितलं, आज लातूरमध्ये 15 चांगल्या प्रकारच्या बँका आहेत आणि 4 बँका अडचणीत आलेल्या आहेत. आणि म्हणून इथं बसलेल्या लोकांना सगळ्यांनाच माहिती आहे, या बँकेची भाऊनी निर्मिती केली त्यावेळेस देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग साहेबांच्या हस्ते उद्घाटन केलं आणि खाली होतं कोचटा काय अप्पाच्या तिथे, हा.
बसवेश्वर
आणि मग भाऊचं बघून आम्ही बी त्या ठिकाणी महेश अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आम्ही अहमदपूरला काढली.
भाऊला बँक चालवणं तसं सोपं आहे पद्धतजी, कारण तुम्हाला बाळकडू पहिलेच व्यापाराचं भेटलं. आम्ही शेतकरी आहोत, पुन्हा छत्रपती आहोत, आणि बँक चालवायचं म्हणजे बदरची खूप अवघड काम आहे. मग कोणी असो, राजकारण आणि बँक चालवणं तसं का ताऱ्यावरचीच कसरत आहे. तर आम्ही भाऊचा आदर्श घेऊन, जिल्हा बँकेचा आदर्श घेऊन अहमदपूरला महेश अर्बन बँक का काढली, तर महेश माझ्या गावातलं एक जाज्वल्य देवस्थान महादेवाचं मंदिर आहे, नाव कोणाचं द्यायचं तर महेश अर्बन द्यायचं. महेश अर्बन बँक म्हणले की ते म्हणतात मला ते मारवाडी आहे म्हणून. बरोबर आहे म्हणलं, मारवाडीच आहे, कारण मारवाड्यातच बसतोय मी. आणि मग आज आमच्याही 15-16 ब्रँच झाल्यात, 400-425 कोटी डिपॉझिट झाली. पतसंस्था वेगळी आहे, महेश नागरी पतसंस्था वेगळी आहे, तिचे 1-1.5 कोटी डिपॉझिट आहे, भाऊ प्रॉफिटमध्ये आहे, 2-2.5 कोटी त्याचाही प्रॉफिट आहे. आणि मतदारसंघाच्या बाहेर आम्हाला जायचं नाही, मल्टी स्टेट करायचं नाही, आमच्यानं बघणं होत नाही, आमच्या मागे तेवढा व्याप आम्हाला लावून घ्यायचा नाही. मग जे छोटे छोटे लोक आहेत त्यांना तिथं कसं आपल्याला मदत करता येईल, गाडीवाले, टपरीवाले, दूधवाले, त्या ठिकाणी त्यांना मदत करता येईल. म्हणून आपल्याला या क्षेत्रामध्ये बऱ्याचशा गोष्टी अधिकाऱ्याच्या सहकार्यातून आपल्याला करायच्यात. आज नवीन तरुण लोक पोरांनी खूप चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलं आहे आणि आज बँकेमध्ये बघितलं तर आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला स्पर्धेमध्ये टिकायचं झालं तर आता सांगितलं आमच्या आकाशने बँकेमध्ये काय काय केलं आहे, CBSE केलं आहे, डेटा सेंटर. छोटीशी बँक असताना देखील मी आमच्या लातूरमध्ये त्याचं हेड ऑफिस आहे, त्याचं आम्ही केलं, ATM केलं आहे. ज्या ज्या आज व्यापाऱ्याला पैसे खिशात घेऊन फिरायची गरज नाही, तुमच्या मोबाईलमध्ये सगळा व्यवहार तुम्हाला करता येईल अशा प्रकारचे आता ही जे नवीन टेक्नॉलॉजी आली आहे ते आपण करायचं, आपण सगळे करतो, सगळ्यांनी त्याच्यामध्ये आलंच पाहिजे. ज्यांनी आता नवीन नवीन गोष्टी करणार आहेत, ॲक्सेप्ट करणार आहेत, स्वीकारणार आहेत, तेच लोक प्रगती करणार आहेत. आणि सहकारी चळवळीमध्ये पुन्हा एकदा आत्ताच आकाशने काही आकडे सांगितला की एकही घटक या सहकारी चळवळीपासून बाजूला राहणार नाही, हे आपल्याला काम करायचं आहे. माझं शिक्षण कोल्हापूरला झालं, तिथं बघितल्यावर सगळं वाटायचं काय स्वातंत्र्य तर खरं इथंच भेटलंय. तिथं त्या दुधाच्या कट्ट्यावर बसल्यावर अर्बन बँक, तिथं कोल्हापूर अर्बन बँक आमच्या इथल्या लोकांना मी घेऊन गेलो, पर्यटन करायलाच पाहिजे, बघितलंच पाहिजे. आमच्याही सोसायटी आणि पतसंस्थेच्या लोकांना कोल्हापूरला घेऊन ते पतसंस्था बघ, CAची पतसंस्था बघ, काही पतसंस्था बघितल्या, काही डेऱ्या बघितल्या. चिखली म्हणून एक गाव आहे, तिथं गुळच करतात 100%.
मग ते पोराला आम्ही आलं म्हणल्यावर आनंद वाटला, आम्ही दर्शन घेऊन येऊ ज्योतिबाचं. मग त्यांनी जेवायला केलं. एवढा हॉल आहे, एवढा याच्यापेक्षा अर्धा असेल दूध डेअरीचा, स्वतःच्या मालकीची इमारत तिथं, त्या डेअरीकून ट्रॅक्टर, त्या डेअरीकून मेडिकल दुकान, कापड दुकान, खताचे दुकान, एवढे पोरं ते लोक कोल्हापूरचे ॲडव्हान्स प्रगती केलेत. आता बघा, तिथला माणूस ग्रॅज्युएट बी झाला तर कधी तिथला पोरगा नोकरी नाही म्हणून कोणी आत्महत्या करत नाही. म्हणून आत्महत्यालाही रोखण्यासाठी हे एक कारण आहे. आणि पालकाने देखील आपल्या पोरासाठी संपत्ती अधिक कमवण्यापेक्षा संततीकडे अधिक लक्ष द्यायला पाहिजे. खूप पैसे कमीले बद्दलची पोरं तुम्ही, आणि पोरग जर सुसंस्कारित नाही, त्याला त्याच्याशी कधी तुम्ही डायलॉग केला नाही, बोलणार नाहीत. आमचे नाय डोळे सर सांगायचे, आता बाबासाहेब असा जमाना आलाय, चंद्रा सूर्यासारखं, चंद्र जेव्हा मावळला की सूर्य निघते, सूर्य मावळला की चंद्र निघतंय. बाप लोकांची अशी गत्ता झाली आहे, बाप गेल्यावर पोरगं घरला येते आणि पोरगं गेल्यावर बाप घरला येते. कधी बसा तुम्ही घरामध्ये, त्याच्याशी बोला. कोणाचं तर पोरगं राठीचं पोरगं शिये झालं म्हणून आपलंही व्हावं असं म्हणत बसू नका. पहिल्या सुरू त्याला शिक्षण देत असताना त्याची आवड काय त्याला बघा, त्याच्यात आवड आहे तर त्याला फुलू द्या, मनसोक्त फुलू द्या. खेळाची आवड आहे, खेळामध्ये त्याला मजा करू द्या, पेंटिंग करायचं आहे, कुठलं क्षेत्र कमी आहे मला सांगा ना. आज कबड्डी असेल, प्रो कबड्डी आहे, त्याच्यामध्ये नाव मिळत आहे. कुस्ती आज बघितलं, त्याच्यामध्ये आपल्याला नाव खूप कमी जात आहे. त्याच्यामध्ये देखील आज 800,000 कोटी रुपये केंद्र सरकार आपल्याला खर्च करत आहे. नवीन नवीन जे गाईड आहेत तिथे दिले पाहिजेत. आणि सरकारनं एकतर्फा प्रगती करून जमणार नाही आपल्याला, मग काही खेळामध्ये करावं लागेल, काही संगीतामध्ये करावं लागेल, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये करावं लागेल. प्रगती म्हणजे गावामध्ये रस्ते मोठे झाले, सभागृह झाले, पण वातावरण चांगलं नाही. कल्चर जे म्हणतो, संस्कार, आपलं संस्कार जे म्हणतो, संस्कार हे काही पुस्तकातून शिकवता येणार नाहीत आपल्याला. संस्कार आपल्या घरात लेकराच्या समोर आपण कसं वागता, आपल्या बायकोशी कसं बोलता, आपल्या सुनाशी कसं बोलता, आपल्या भावाशी कसं बोलता, कसं वर्तन करता, आणि शाळेमध्ये शिक्षक कसं करतात. एखादा चॅप्टर शिक्षकाने शिकवायचा राहिला तर राहिला, इटिकेट्स, मॅनर्स हे शिकवलं पाहिजे, देशप्रेम शिकवलं पाहिजे, प्रामाणिकपणानं पैसा कमवला पाहिजे. बघतोय काही काही लोकांकडे पैसे आत्ता मोठे झालेले, लोकांच्या गाड्या बघून घेऊन आज लाहोटी असेल, आमची राठी असेल, बापदादापासून गर्भश्रीमंत आहे, त्यांच्याकडे एक कोटीची गाडी असली तर माझं डोकं फिरायचं काय कारण? मला त्याची उपयुक्तता किती आहे मला सांगा. टाटाला मी आदर्श आत्ताही मानतो आणि त्याला आदर्श समजून काम करतोय.